रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान, संग्रामसिंह देशमुख. स्वर्गीय अक्षय आबा डांगे यांच्या स्मरणार्थ शिवराज नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने 105 रक्तदात्यांनी केले रक्तदान. शिवराज नवरात्र उत्सव मंडळ प्रत्येक वर्षी विविध समाज उपयोगी उपक्रम राबवून एक वेगळा आदर्श समाजापुढे ठेवत असतो. यावर्षी त्यांनी शिवराज नवरात्र उत्सव मंडळातील सर्वांचा लाडका स्वर्गीय अक्षय आबा डांगे हा अचानक आपल्यातून निघून गेला, त्याच्या स्मरणार्थ या मंडळींनी आपल्या मित्रासाठी रक्तदान शिबिर आयोजित केले. ही खरी कौतुकास्पद बाब आहे. माणसाचे रक्त कोणत्याही कारखान्यात तयार होत नाही, त्यामुळे रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान असल्याचे प्रतिपादन भाजपाचे पलूस कडेगाव विधानसभा प्रमुख तथा सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख यांनी केले. ते कडेगाव येथील शिवराज नवरात्र उत्सव मंडळाच्या वतीने स्वर्गीय अक्षय आबा डांगे यांच्या स्मरणार्थ आयोजित रक्तदान शिबिरामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. हे रक्तदान शिबिर यशवंतराव चव्हाण ब्लड बँक कराड यांच्या सौजन्याने आयोजित केले होते. या रक्तदान शिबिरात 105 रक्तदात्यांनी रक्तदान करून स्वर्गीय अक्षय आबा डांगे या आपल्या लाडक्या मित्राला अभिवादन केले. यावेळी कडेगावचे नगराध्यक्ष धनंजय देशमुख, महालक्ष्मी सहकारी सुतगिरणीचे चेअरमन जयदीप भाऊ देशमुख, शिवराज ग्रुपचे संस्थापक संदीप गायकवाड, माजी सार्वजनिक बांधकाम सभापती नगरसेवक पैलवान अमोल डांगे, माजी नगरसेवक विजय गायकवाड, माजी सभापती नगरसेवक निलेश लंगडे, नगरसेवक विजय खाडे, माजी नगरसेवक उदयकुमार डांगे, दिलीप लोखंडे, संतोष डांगे, दिलीप शेंडगे, श्रीनिवास कराडकर, सुनील भस्मे, राजेंद्र दीक्षित, प्रकाश गायकवाड, सुहास चोबे, पत्रकार हिराजी देशमुख, पत्रकार इम्तियाज उर्फ बाळूभाई शेख, संभाजी देसाई, प्रकाश निरंजन यांच्यासह शिवराज नवरात्र उत्सव मंडळातील सर्व सभासद पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
प्रमुख आमचे सहकारी दादा गायकवाड, त्यांचे सर्व सहकारी बंधू, कैलासवासी अक्षय आबाच्या स्मृतीस मी या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वतीनं अभिवादन करतो. सुरुवातीला या रक्तदान शिबिराचं उद्घाटन झालं असं मी आपल्या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी जाहीर करतो. 3.5 शक्तिपीठ पूर्ण करणारं एक तरुणांचं अत्यंत कडेगाव सारख्या शहरामध्ये एक उत्तम ज्याचा आदर्श घ्यावा असा हा तरुणांचं मंडळ, ज्या मंडळाला नावच शिवराज नवरात्र उत्सव मंडळ म्हणून आहे. खऱ्या अर्थानं अक्षय आबाचं दुःखद निधन झालं आणि या सगळ्या दुःखातून नवीन पिढीतले आपले सर्व सहकारी सावरत असताना एक अत्यंत होतकरू हाकेला धावून येणारा एक तरुण सहकारी या ठिकाणी कमी वयामध्ये आपल्या सगळ्यांना सोडून गेला. आणि अशा गेलेल्या व्यक्तीच्या स्मृती कायम तुमच्या माझ्या मनामध्ये राहिल्या पाहिजेत ही भावना डोळ्यासमोर ठेवून उत्सव नवरात्राचा मोठ्या साजरा करता येत नाही दुःखाच्या निमित्तानं, म्हणून त्याला फाटा देऊन सगळ्यात महत्त्वाचं दान जे आहे ते रक्तदान आहे आणि त्याचं आयोजन आपण या ठिकाणी केलेलं आहे. मी मनापासून आपल्या सर्व सहकारी बंधूंना या ठिकाणी शुभेच्छा देतो. डॉक्टर संदीप यादव आमचे बंधू, त्यांची यशवंतराव चव्हाण ब्लड बँक कराड या ब्लड बँकेच्या सहकार्यातून आजचं हे शिबिर या ठिकाणी आयोजित होत आहे. माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे, रक्त देण्यानं काही फरक पडत नाही, पण कायम वर्षातून एकदा किंवा 6 महिन्यातून एकदा रक्तदान केलं पाहिजे. पण कशातच मोजता येत नाही. ज्यावेळी खऱ्या अर्थानं आपल्या कुटुंबामध्ये अपघात असेल, पर्यायानं मध्ये ज्यावेळी उपचार घ्यावे लागतात त्यावेळी दवाखाना आपल्याला सांगतो की कुणीतरी रक्तदान करा, तर आम्ही या ग्रुपचं रक्त त्या ठिकाणी घेतो. काही ग्रुप उपलब्ध होत नाहीत आणि म्हणून काही लोकांना जीव गमवावा लागतो. म्हणून प्रत्येकानं कोणत्याही परिस्थितीमध्ये रक्तदान केलं म्हणजे काय नुकसान होतं ही काही ठराविक मंडळींच्या मनामध्ये भीती असते. ती भीती न बाळगता आपण सर्वांनी या ठिकाणी रक्तदान करावं. माझ्या माहितीप्रमाणे किमान 100 रक्तदाते या ठिकाणी रक्तदान करणार आहेत. खरं तर 5-10 रक्तदान होणं अलीकडच्या काळामध्ये इतकं सोपं राहिलं, कारण अशी शिबिरं खूप ठिकाणी गावागावात भागाभागात होत असतात आणि त्याच्यामुळं या रक्तदानासारख्या उपक्रमाला फारसा प्रतिसाद नसतो. राजकीय असेल, करमणुकीचा असेल, कार्यक्रमाला खूप गर्दी होते. वेगवेगळे नेते मंडळी येतात, वेगवेगळे कलाकार येतात, त्यांचा आनंद लुटण्यासाठी बिन बोलावता गर्दी होती चेअरमन, बरोबर ना? पण अशा वेळी हाक मारायला लागते. असं न करता या आबाच्या प्रती आपण सगळ्यांनी शिवराज उत्सव मंडळाने जे उपक्रम या ठिकाणी घेतलाय त्याला साथ द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो.